श्री स्वामी समर्थ. मार्गशीर्ष महिन्यात पाळा हे नऊ नियम. मार्गशीर्ष महिना जो व्यतीत करतो आणि आपल्या क्षमतेनुसार ब्राह्मणाला अन्नदान करतो तो रोग आणि पापापासून मुक्त होतो, अशी धार्मिक श्रद्धा आहे. मार्गशीर्ष महिन्यात व्रत केल्यास मनुष्य पुढील जन्मी रोगमुक्त व बलवान होतो. मार्गशीर्ष महिन्यात हिंदू धर्मात महिन्याला हिंदू धर्मात विशेष महत्त्व आहे. हा महिना भगवान श्रीकृष्णाच्या उपासनेसाठी समर्पित आहे, म्हणून हिंदू धर्मात या महिन्याला खूप महत्त्व आहे. मार्गशीर्ष महिन्यात ज्याच्या नवव्या भागात राहू असेल किंवा पितृदोष असेल त्यांनी उपवास करावा. या काळात जास्तीत जास्त धार्मिक कार्य करावे. सनातन धर्मात मार्गशीर्ष महिना अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. पवित्र हिंदू धर्मग्रंथ प्रकट करतात की मार्गशीर्षापेक्षा मोठा कोणताही महिना नाही. मासोनाम मार्गशीर्षोहम. या महिनाभर भगवान श्रीकृष्ण आणि देवी लक्ष्मीची पूजा केली जाते. या काळात पितरांना नैवेद्य अर्पण केल्याने त्यांच्या आत्म्याला शांती मिळते असेही मानले जाते. याने त्यांना मोक्ष प्राप्त होतो. यंदा मार्गशीर्ष महिना तीन नोव्हेंबरपासून सुरू होत आहे. तर आपण या महिन्याशी संबंधित काही नियमाबद्दल जाणून घेऊया. मार्गशीर्ष महिन्याचे नियम. नंबर एक, सकाळी लवकर उठून गंगा नदीत किंवा घरी पवित्र स्नान करावे. भगवान सूर्याला अर्घ्य अर्पण करा आणि सकारात्मकतेने तुमच्या दिवसाची सुरुवात करा. नंबर दोन, मार्गशीर्ष महिन्यात विष्णू सहस्त्रनाम, भगवद्गीता आणि गजेंद्र मोक्षाचे पठण करा. यामुळे पितृ प्रसन्न होतात. नंबर तीन, या काळात भगवान श्रीकृष्ण, श्रीहरी आणि देवी लक्ष्मीची पूजा करणे शुभ मानले जाते. नंबर चार, स्नान करून पितृतर्पण व पितृपूजन ब्राह्मणामार्फत करावे. नंबर पाच, ज्यांना गंगा घाटाजवळ पितृतर्पण करता येत नाही ते घरी स्नान करून देशी तुपाचा दिवा लावून आणि घरी पुजाऱ्याला बोलून पितृतर्पण करू शकतात. यावेळी ब्राह्मणाला अन्नदान करून त्याला वस्त्र व दक्षिणा द्या. नंबर सहा, या संपूर्ण महिन्यात सात्विक अन्न तयार करा. नंबर सात, या महिन्यात नर्मदा, शिप्रा, यमुना अशा कोणत्याही पवित्र नदीत स्नान करणे पुण्यकारक मानले जाते. नंबर आठ, या काळात गायी, कावळे, कुत्रे आणि मुंग्यांना अन्न देणे अत्यंत फलदायी असते. या महिनाभर दानधर्म करणे अत्यंत शुभ मानले जाते. या काळाला सूडबुद्धीच्या गोष्टी टाळल्या पाहिजेत. नंबर नऊ, या महिन्यात ब्लँकेट आणि उबदार वस्तूचे दान करावे.
शुभयोग हिंदू पंचांगानुसार सर्वात सिद्धियोग सध्या सात अठ्ठावीस ते दुसऱ्या दिवशी सहा पंचेचाळीसपर्यंत राहील. यासोबतच अमृत सिद्धी योग संध्याकाळी सात अठ्ठावीस ते दुसऱ्या दिवशी सकाळी सहा पंचेचाळीसपर्यंत राहील. याचवेळी विजय मुहूर्त व एक दुपारी एक त्रेपन्न ते दोन छप छत्तीसपर्यंत असेल. त्यानंतर संध्याकाळी पाच सत्तावीस ते पाच त्रेपन्नपर्यंत राहील. या काळात तुम्ही कोणत्याही प्रकारची पूजा आणि शुभकार्य करू शकता. या महिन्यात मंत्र मंत्राचा जप करा. ओम कृष्णाय नमः. हरे कृष्णा हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, किंवा कृष्णाय वासुदेवाय हरे परमात्मने प्रणतक्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. या जपाचा आपण लाभ घेऊ शकता. कसा वाटला माझा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. शेवटपर्यंत ऐकलात माझ्या व्हिडिओला त्याबद्दल आपल्या सर्वांचे मनापासून आभार.